नमस्कार, मी दीपाली. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. आज आपल्यासोबत आहेत लोकशाही संघर्ष प्रमुख अतुल नागरे पाटील. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, जय लोकशाही. लोकशाही संघर्ष प्रमुख अतुलजी नागरे पाटील माझं नाव आहे आणि येत्या लोकसभेला येऊ घातलेल्या सर्व प्रक्रियेमध्ये आज आम्ही नव्याने असंख्य पक्षांना एकत्रित करून आम्ही महालोकशाही विकास समिती स्थापित केलेली आहे आणि ही सर्वसामान्य जनतेला न्याय देणारी समिती आणि ह्या देशातील प्रस्थापितांच्या विरुद्ध एक विस्थापित अशी समिती स्थापित झालेली आहे, जी एक नंबरची समिती आहे.
पहिलाच प्रश्न हा आहे माझा तुम्हाला की या व्यवस्थेच्या विरुद्ध तुम्हाला का उभं राहावंसं वाटलं?
मी आता तुम्हाला सांगितलं की ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे, कारण देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली, परंतु त्यातली जी सत्तर टक्के जी जनता आहे ही आजही तेवढीच त्यांना अज्ञान ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना सुज्ञान करण्याकरिता आम्ही निश्चितपणे हा अजेंडा घेऊन त्या ह्या देशाच्या लोकशाहीची व्यवस्था कशाप्रमाणे चालायला पाहिजे, स्वतंत्रता कशी सर्वांना असायला पाहिजे, इकॉनॉमिकल लेवलला कशा अर्थाने आमच्या तरुणांनी सामोरे गेलं पाहिजे, या सर्व विषयांना घेऊन आम्ही खऱ्या अर्थाने जी स्थापना केलेली आहे.
मग ही जी तुम्ही स्थापना केली, हे सगळे छोटे छोटे घटक पक्ष एकत्र करून तुम्ही स्थापना केलेली आहे, याची नेमकी आयडिया किंवा युक्ती कोणाला आली आणि ती कशी अंमलात आणली?
हो, ही आयडिया आणि युक्ती खऱ्या अर्थाने आमच्या सर्व जे काही घटक पक्ष आहेत, जसं साधारण आमचे जे अण्णाराव पाटील आहेत, ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, आमचे दशरथ आबा राऊत असतील, आमचे इतर सतीश रोटे म्हणून आहेत, अशा सर्वांनी एक विचार केला की ह्या देशाची व्यवस्था व राज्याची व्यवस्था जर आपल्याला बदलायची असेल तर ह्या बदलाच्या वाऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण सर्व सर्व सर्वसामान्यांनी एकत्र येऊन आपली एक मूठ बांधली पाहिजे, तरच आपण ह्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध लढू शकतो. आपण जर विकृतपणे जर लढायला गेलो तर ही लढाई आपल्याला जिंकणं एवढं सोपं नाहीये.
नक्कीच तुम्ही बारामतीमधून एक चांगला उमेदवार देता असं समजताय.
बारामतीमधून चांगला उमेदवार तर देतोच आम्ही, परंतु बारामतीचा उमेदवार हा आमचा तगडा उमेदवार असेल आणि आम्ही ह्या लोकशाही महालोकशाही विकास समितीचा हा आमचा विजयाचा उमेदवार आम्ही निश्चितपणे तिथं घोषित करू.
नक्कीच. आणि इतके सारे म्हणजे दिग्गज नेते तिथे आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही कशी तयारी केली आहे?
आम्ही त्या दिग्गज नेत्यांना किंवा आम्हाला कोणाच्या विरोधात बोलायचं नाहीये.
परंतु मला असं वाटतं ज्या काही विकासाच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य जनतेला सांगू इच्छिता की आम्ही फार मोठा संघर्ष करतोय, मला असं वाटतं की त्यांनी खूप जो काही दहा पंधरा वर्ष संघर्ष केलेला आहे, चाळीस वर्ष ते संघर्ष करतायत, तरीही त्यांच्याकडून संघर्ष थांबत नाही. त्यांनी फार असा विकास केला असं मला वाटतं. तर त्यांनी आता कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यांनी विश्रांती घेतली पाहिजे आणि आमच्यासारख्या ह्या लोकशाहीतील तरुणांना तुम्ही संधी द्या ना, ते पुढे आले पाहिजेत. त्यासाठी आता आम्ही ती तयारी तशी केलेली आहे.
नक्कीच. मग या समितीतर्फे तुम्ही महाराष्ट्रात किती जागा लढवणार आहात?
साधारणतः आता आम्ही चोवीस जागा तर लढवणार आहोतच आमच्या महा लोकशाही विकास समितीमधून, आणि तत्पुरताच आम्ही काल पत्रकार परिषद घेऊन साधारणतः एक अकरा जागा आम्ही जाहीर केलेल्या आहेत काल.
भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी असे मोठे मोठे पक्ष आहेत. आता या सगळ्यांच्या विरोधात टक्कर द्यायला तुम्ही नेमकं कसं नियोजन केलेलं आहे?
यासाठी नियोजन आहे ते म्हणजे आहे लोकशाहीचं, लोकशाहीचा विचार आणि त्याचा आमचा संघर्ष आहे. सत्तर वर्षापासून ते तुम्ही आतापर्यंत जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये जे तीस टक्के जे प्रस्थापित आहेत, ह्या हा पक्ष ही रचना फक्त त्यांच्या नातेवाईकांसाठी काम करते, त्यांच्या जावयांसाठी काम करते, त्यांच्या मुलींसाठी काम करते. सर्वसामान्य त्या पक्षातला जरी कार्यकर्ता असला, आज तुम्ही भाजपा घ्या, काँग्रेस घ्या, राष्ट्रवादी घ्या, डबल राष्ट्रवादी घ्या, दोन शिवसेना घ्या, परंतु ह्यांच्या व्यतिरिक्त राज्याचं राजकारण चालणारच नाही का? मग ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जो तालुका प्रमुख असेल, जो जिल्हा प्रमुख असेल, जो राज्य प्रमुखाच्या पदांवरती असेल, यांना तुम्ही कधी आमदार खासदार करणार आहात का नाही? यांना कुठं तुम्ही प्रस्थापिताची काही तुम्ही फळं त्यांना चोखा चाखायला देणार आहात का नाही? हा एक माझा या प्रस्थापित पक्षांना माझा प्रश्न आहे.
नक्कीच. लोकसभेबरोबर आता विधानसभा देखील आलेली आहे, त्याची तयारी केलेली आहे का किंवा कितपत पूर्ण झाली आहे?
आमची पूर्वनियोजित तयारीच म्हणजेच ही लोकसभेची तयारी म्हणजे आमची येऊ घातलेल्या विधानसभेची तयारी आहे. आणि विधानसभेच्या तयारीमध्ये निश्चितपणे आम्हाला चांगल्या ह्या राज्यातल्या दिग्गज अशा काही जे खरंच समाजप्रेमी आहेत, युवक आहेत, तरुण आहेत, I T सेक्टरमधली मुलं आहेत, वेगवेगळे एन जी ओ आहेत, ह्या सर्व ताकदीनिशी आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार सुद्धा देणार आहोत विधानसभेला. त्यामुळे मला असं वाटतं ह्या देशातला तरुण आता हा जागृत होणार आहे. आमच्यावरती आम्हाला ज्या गुलामी, ज्या मा गुलाम मानसिक मानसिकतेतून आम्हाला आज जगवलं जाते, ठेवलं जाते, आम्ही त्या गुलामी मानसिकतेतून बाहेर पडून खऱ्या अर्थाने ह्या लोकशाही संघर्षासोबत आमची जे काही अनेक पक्ष आमचे संघटन सगळे एकत्र आले, यांना घेतल्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने या देशाचं ही अशी एक चळवळ उभी करतोय की आम्ही ही ह्या देशातील दुसऱ्या स्वातंत्र्याची लढा म्हणून आज आम्ही खऱ्या अर्थाने हा उभा केलेला आहे. त्याच्यामुळं लोकशाही संघर्ष असेल आणि महालोकशाही विकास समिती ही खऱ्या अर्थाने ह्या महालोकशाहीचा विकास करणार आहे, अशा पद्धतीचं तिचं नाव आहे. आणि मला असं वाटतं लोकांनी लोकांसाठी जी चालवलेली चळवळ आहे त्या चळवळीला आता आम्ही खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम करतोय. सर्वसामान्याच्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांनी पुढे यावं, कामगाराच्या मुलांनी पुढे यावं, त्यांनी ह्या राजकीय प्रक्रियेमध्ये उतरावं, त्यांनी आमदार खासदार होण्याचं स्वप्न पाहावं. तुम्ही असंख्य लोकांच्या स्टोऱ्या ऐकलेल्या असतील, अनेकांच्या स्टोऱ्या मोठमोठ्या मातब्बर नेत्यांच्या आपण ऐकल्या. त्यांचा इतिहास जर पाहिला गेलं तर त्यांच्याकडे काही नव्हतं, परंतु त्यांच्या इच्छेच्या बळावरती आणि आत्मबलाच्या जीवावरती त्यांनी maharashtra नाही तर देश सुद्धा गाजवला आणि स्वतः स्वतंत्र एक प्रस्थापितांपर्यंत ते प्रस्थापित होऊ झाले. अशा पद्धतीने आपण सुद्धा होऊ शकता, फक्त आत्मविश्वास ठेवा आणि आमच्यासोबत तुम्ही जुडा. एवढंच मी महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेला व शेतकऱ्यांच्या तरुणांना, मुलांना मी सर्वांना आव्हान करतो आज आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि निश्चितपणे हा आवाज माझा ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाच्या मोबाईलवरती जाईल, घराघरामध्ये पोहोचेल आणि नक्कीच हा maharashtra येणाऱ्या काळामध्ये बदल घडवून तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच. धन्यवाद अतुलजी, आज आपण आमच्या या स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आलात आणि इतक्या छान पद्धतीने आपण आपल्या पक्षाचं नियोजन सांगितलं, आपल्या समितीचं नियोजन सांगितलंय, एक विजन सुद्धा दाखवलं गेलेलं आहे आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूज तर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.